नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल हा चार जूनला लागणार आहे. त्यामुळे सर्वांनाच उत्सुकता ही चार जूनच्या निकालाची आहे की आता जवळजवळ असं निश्चित आहे किंवा सर्व जी न्यूज चॅनल आहेत, वाहिन्या आहेत आणि पत्रकार वगैरे ह्या सर्वांना अशी जवळजवळ खात्री आहे की मोदी सरकार येणार परत. परंतु मोदी सरकार असं म्हणतंय, मोदी प्रत्यक्ष मोदीजी, त्यांचं मंत्रिमंडळ, भाजपचे सगळे समर्थक, भाजपचे कार्यकर्ते, नेते की आणि राजकीय काही राजकीय तज्ज्ञ त्यांचं म्हणणं आहे की भाजप हे चारशे पार होणार. म्हणजे त्यांची घोषणा अशी आहे की चारशे पार, अब की बार चारशे पार अशीच घोषणा आहे. आणि काही ज्योतिषी तेही असं म्हणतायत की चारशे पार तर होणारच, पण चारशे अठराच्या पलीकडं म्हणजे चारशे बावीस, तेवीस, कदाचित सव्वा चारशे. आता मला स्वतःला ही थोडी म्हणजे सव्वा चारशे वगैरे ही अतिशयोक्ती वाटते. की एकूण पाचशे त्रेचाळीस जागा आहेत, तर त्यापैकी चारशे वीस, चारशे पंचवीस जागा ह्या मिळणं, अशा संपूर्ण परिस्थिती बघितली आपण तर अशा जागा मिळणं, एवढ्या जागा मिळणं हे थोडं कठीण वाटतं, कठीण दिसतं. परंतु अनेक ज्योतिषांनी, काही ज्योतिषांनी, काही राजकीय तज्ज्ञ, जे समजा राजकीय तज्ज्ञ हे कदाचित भाजपचे समर्थक असू शकतात, तर त्यांनी आणि स्वतः भाजपचं मंत्रिमंडळ, मंत्री, कार्यकर्ते सगळे तर असे म्हणतात की आम्ही चारशेच्या पलीकडे जागा जिंकणार, चारशे सव्वा चारशे जागा जिंकणार. परंतु वस्तुस्थिती काय आहे ही आपण प्रत्यक्ष बघितली पाहिजे. की आता बघा, तमिळनाडूचा विचार केला तर तमिळनाडूमध्ये एकूण एकोणचाळीस चाळीस जागा आहेत. तिथे भाजप स्थिती काय आहे, तर तिथे भाजपला मला वाटत नाही एका दुसरी जागाच्या वर मिळेल जागा, म्हणजे एखादी जागा मिळेल, दोन जागा अगदी शिकस्त म्हणजे दोन जागा मिळू शकतात, याच्या वर तर जागा मिळू शकत नाहीत. आणि त्यांनी जी युती ज्या पक्षाशी केलेली आहे, जयललितांचा अण्णा द्रमुक, आता त्या पक्षाची स्थिती ते फारशी चांगली नाही आहे, त्यामुळे त्याही पक्षाला फार जागा तिथे मिळणार नाही आहे. म्हणजे तामिळनाडूमध्ये फार जागा मिळणार नाही आहेत. एकोणीसशे चाळीस लोकसभा मतदारसंघांचा तो ते राज्य आहे. त्यानंतर केरळचा विचार केला तर केरळमध्ये वीस जागा आहेत. केरळमध्ये भारतीय जनता पक्षाचा भोपळा फुटेल की काय, भोपळा फुटेल असंही वाटत नाही, पण तरीही आपण एखादी जागा मिळेल असं गृहीत धरू शकतो, एका दुसरी जागा. त्यानंतर ओरिसाचा विचार केला तर ओरिसामध्ये तिथला स्थानिक पक्ष जो आहे पटनायकांचा, नवीन पटनायकांचा तो पक्ष आहे, काँग्रेस पक्ष आहे आणि भाजप तिथे विरोधी पक्ष स्थितीत आहे. तिथे फार जागा मिळतील असं नाही, पण तिथे चार पाच जागा मिळू शकतात ओरिसामध्ये.
आंध्र प्रदेश आहे, तिथेही तिरंगी चौरंगी लढत आहे. तेलंगणामध्ये तिथे काँग्रेसचं राज्य आहे, तिथे भाजप हा विरोधी पक्ष आहे आणि राजशेखर रेड्डींचा तिथे पक्ष आहे, तो पक्ष आहे, तिथेही तिरंगी चौरंगी लढत आहे. त्यानंतर पंजाबचा विचार केला तर पंजाबमध्ये बारा जागा आहेत, तिथे भाजपला फार तर दोन जागा मिळू शकतात. अशा जर आपण एकूण विचार केला तर ही सहा सात राज्य मिळून जवळजवळ सव्वाशे लोकसभेच्या जागा या सहा सात राज्यांमध्ये आहेत. त्यापैकी भाजपला ही सहा सात राज्य मिळून साधारणपणे पंचवीस तीस जागा मिळू शकतात भाजप आणि मित्रपक्ष मिळून. आता मग काश्मीर एक राहिलं, काश्मीरमध्ये भाजपला दोन जागा मिळू शकतात, तिथे एकूण पाच सहा जागा आहेत. आता ह्या उलट परिस्थिती बघितली तर भाजपची मदार कोणत्या राज्यांवर आहे, तर मुख्य म्हणजे उत्तरेतल्या राज्यांवर. जशी पूर्वी काँग्रेसची मदार उत्तरेमध्ये उत्तरेतल्या राज्यांवर असायची, तशी आता भाजपची मदार आहे. की उत्तर प्रदेश इथे भाजपला जास्तीत जास्त म्हणजे त्यांचं असं हे आहे की अनुमान आहे की साधारणपणे सत्तर बहात्तर जागा मिळतील, तर इथे भाजप हा साधारणपणे पासष्ट सहासष्ट सदुसष्ट जाऊ शकतो. तिथे भाजपची आत्ता आहे स्थिती तशी आहे. मध्य प्रदेश आहे, मध्य प्रदेशातही चांगल्या जागा मिळू शकतात. राजस्थान आहे, गुजरात आहे, गुजरातमध्ये सव्वीसपैकी सव्वीसही जागा मिळू शकतात. ते दर दोन लागोपाठ दोनदा सव्वीसपैकी सव्वीस जागा मिळालेल्या आहेत. त्यानंतर महाराष्ट्र, महाराष्ट्रातील स्थिती त्यांची सुरुवातीला असं वाटत होतं की स्थिती महाराष्ट्रात चांगली नाही, पण नंतर ती जशी निवडणुका जवळ आल्या, मतदान जवळ आलं, तशी त्यांची स्थिती ही थोडी बदलत गेली, सुधारत चालली. तरी महाराष्ट्रातही जागा त्यांना बऱ्यापैकी चांगल्यापैकी म्हणजे पस्तीसच्या आसपास जागा मिळू शकतात. आता दक्षिण एक दिल्ली, दिल्लीमध्ये सात जागा आहेत, तिथे सातपैकी त्यांना सातही जागा मिळू शकतात. अगदीच एखादी कमी झाली तर सहा जागा तर निश्चित मिळू शकतात. तर दक्षिणेपैकी एक कर्नाटक, म्हणजे उत्तर सोडून दक्षिणेमध्ये एक कर्नाटक राज्य असं आहे जिथे आत्ता काँग्रेसची काँग्रेसची सत्ता आहे, पण भाजपला तिथे जागा चांगल्या मिळू शकतात. असा जर एकूण विचार केला आपण तर भाजप किती जागा मिळेल असं वाटतं? तर ह्या सगळ्या जागा जर आपण जर विचार केला तर भाजपला स्वतः एकट्या भाजप पक्षाला तीनशे पार भाजप होऊ शकेल या ह्यानी, आणि भाजप आणि मित्रपक्ष मिळून भाजप महायुती म्हणा किंवा एन डी ए आघाडी म्हणा, तर ती एकूण साडेतीनशे पार करू शकेल. साधारणपणे साडेतीनशे पावणे चारशे, शिकस तर तीनशे ऐंशी, चारशेच्या पार म्हणजे सव्वा चारशे पंधरा, चारशे वीस, सव्वा चारशे गाठू शकेल असं वाटत नाही. तर मला असं माझा अंदाज स्वतःचा असा आहे की भाजप हा तीनशे पार होईल आणि त्याच्या पलीकडे भाजप आणि मित्रपक्ष ती आघाडी ही साडेतीनशेच्या पलीकडे जाईल, असं स्वतःचा माझा हा अंदाज आहे. आता ह्या उलट काँग्रेसविषयी बोलायचं झालं तर काँग्रेस जागा किती मिळतील हेही सांगितलं पाहिजे, हाही अंदाज वर्तवला पाहिजे. तर काँग्रेसनी एक मुद्दा मी मागे सांगितलेला आहे व्हिडिओमध्ये, पण आत्ता पुन्हा सांगतो की राम मंदिरासारखी संधी, चांगली संधी की जनाधार स्वतःकडे वळवण्याची संधी काँग्रेसने घालवली, त्याचा फटका हा रा हा काँग्रेसला हा बसणार आहे. की त्यांना असं वाटलं होतं की मुस्लिम मतदार आपल्या जर राम मंदिरासाठी आपण जर हे केलं, राम मंदिराच्या कार्यक्रमात आपण जर सहभागी झालो तर मुस्लिम मतदार आपल्यापासून दुरावेल, पण असं बिलकुल नव्हतं. तुम्ही मोठ्या एका समूहाला तुम्ही दुरावलात, ते तुम्ही करायला नाही पाहिजे होतं. कधीही एकूण जे आपलं लोकांची भावना, जनभावना ही सर्वात महत्त्वाची असते आणि त्याचा विचार आपण हा करायचा असतो. कारण राहुलजींना एक सांगू इच्छितो की राहुलजी, तुमचे पिताश्री आदरणीय स्वर्गीय राजीवजी गांधी ह्यांनीच राम मंदिराची मुहूर्तमेढ रोवली होती आणि त्यांच्या हस्ते शिलापूजन झालं होतं आणि शिलान्यासाला त्यांनीच परवानगी दिलेली होती. म्हणजे राम मंदिराच्या कामामध्ये, कार्यामध्ये काँग्रेस पक्षाचं किंवा राजीवजींचं मोठं योगदान आहे असं म्हटलं तर आपण नाकारू शकत नाही. त्यामुळे तुम्ही जर रामरथ यात्रा जर काढली असती राम मंदिराच्या काळामध्ये तर काँग्रेस ही सव्वाशे दीडशेपर्यंत पोहोचू शकली असती. पण ठीक आहे, असं झालं असतं तर काय झालं असतं हा विषय इथे आता बोलून काही उपयोग नाही, फायदा नाही. तर काँग्रेसला किती जागा मिळू शकतात? तर काँग्रेस हे साधारणपणे सत्तर ऐंशी जागांवरच राहू शकते. काँग्रेस काही शंभरही पार करेल असंही वाटत नाही. त्यामुळे एकूणच या निवडणुकीचा जो अंदाज आहे तो अंदाज मी वर्तवलेला आहे की भाजप हा तीनशे पार आणि मित्रपक्ष भाजप आघाडी हे साडेतीनशेच्या पार जाईल, असे स्वतःला मला असं हा हा असा माझा हा अंदाज आहे. मंडळी, चार जूनला निकाल लागणारच आहे आणि चार जूनला हा सर्व निकाल लागून आपल्या सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे. तेव्हा कुणाला काय किती जागा मिळतील हे प्रत्यक्ष आपल्या सर्वांना कळणारच आहे. नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय भारत.